रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News चॅनलवर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.
ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ठाणेदाराकडून सरपंचाला अरेरावी, SDPOला सरपंच संघटनेची तक्रार. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील घाटोळीतील सरपंच गावातील अतिक्रमण काढण्यासाठी व गावामध्ये कोणताही अनुचित प्रकार वाद निर्माण होऊ नये, भांडण तंटे होऊ नये या उद्देशाने गावातील व्यक्तीने अतिक्रमण हटवण्यासाठी फोन केला असता सरपंच त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा नमुना 8 वर जेवढी जागा नोंद आहे तेवढ्या जागेची मोजणी करण्यात आली आणि शिल्लक राहिलेली जागा ही ग्रामपंचायतीच्या मालकीची असून तो घरमालक सरपंचांना धमकी देत आहे. या प्रकरणी सरपंचाने ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी गेले असता त्यांना उद्धट वागणूक देण्यात आले. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस प्रशासनाकडून उद्धट वागणूक मिळत असल्याप्रकरणी सरपंच संघटनेने दिनांक 15 जुलै रोजी पुसद येथील SDPOला तक्रार वजा निवेदन दिले आहे. ग्रामपंचायतीच्या हद्दीतील जागेची मोजणी करण्यात आलेली असताना राहिलेली जागा ही ग्रामपंचायतीची असून सुद्धा घरमालक सरपंचांना धमकी देत आहे. ती शिल्लक जागा त्याची असल्याचा दावा केला जात आहे. त्यावर सरपंचांनी सांगितले की तुमच्याकडे कोणताही संपूर्ण जागेचा पुरावा असल्याचा दाखवा, पण तो घरमालक सरपंचांवरच हात उचलत असून सरपंचांना शिवीगाळ करत आहे. तो घरमालक ऐकत नसल्यामुळे ग्रामीण पोलीस ठाण्यात सरपंच तक्रार देण्यासाठी गेले होते. त्याचवेळी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ठाणेदाराने सरपंचांना तू त्या ठिकाणी कसा काय गेला, तू काय कलेक्टर आहे का, अशा शब्दात बोलून त्या ठिकाणाहून बाहेर जा असे सांगितले. कुठलीही चौकशी न करता ठाणेदार असे कसे बोलू शकतील हा मोठा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. सरपंच हा गावचा प्रथम नागरिक आणि लोकप्रतिनिधी असतो, याचे भान ठाणेदाराला सुद्धा राहिलेले नाही. अशा उद्धट वागणूक देणाऱ्या ठाणेदारावर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. तसे न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच संघटनेच्या वतीने देण्यात आला. पुसद येथील उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या तक्रारीवर सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रदीप देशमुख, उपाध्यक्ष गजानन टारफे, सचिव चंद्रकांत थराळ, लोहारा इजाराचे सरपंच सुदाम चिरंगे, जगापूरचे सरपंच प्राजक्ता मतई, लोणीचे सरपंच अनिल रत्ने, घाटोळीचे सरपंच गणेश भुजाळे, बांसी सरपंच गजानन टाले, माणिकडोहचे उपसरपंच गजानन राठोड व मरसूळचे उपसरपंच अशोक चव्हाण यांच्या सह्या आहेत.
आडवा केलं तर माझ्या बाबाच्या हाताला ते लागलं. तर ही घटना घडल्यानंतर आम्ही पोलीस पाटील, आम्ही सर्व पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो. तिथे गेले असता आम्ही ठाणेदार साहेबांकडे गेलो. ठाणेदार साहेबांना सांगितलं की साहेब, माझ्यावर असा असा माझ्यावर हल्ला केला, मला जीव मारण्याची त्याने धमकी दिली, तर तुम्ही या गोष्ट गंभीरपणे तुम्ही हे करा. तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की तुझं काय काम होतं तिथेशी, तू कशाला गेला? साहेब म्हणले सरपंच या नात्याने आम्ही ग्रामपंचायतच्या छोट्या मोठ्या किरकोळ गोष्टी असतात तर आम्ही आमच्या परीने आम्ही लेवल आम्ही मिटवत असतो. तर त्यांनी सांगितलं तू काय कुठला कलेक्टर आहे का?
आणि मला तिथेशी खुर्ची मी असं बसण्याचा प्रयत्न केला, ते मला तिथलच्या एका कर्मचाऱ्याने तू खुर्चीवर बसू नको म्हणून असं त्यांनी मला सांगितलं. तर मला तिथेशी असं समोर हात ठेवून तू एक जसं काय मी एक कुठं लेख मोठा जुरूम केला, त्यांनी पण शहानिशा केली नाही, मला एखाद्या आरोपीसारखं तिथं उभं ठेवलं आणि मलाच उद्धटपणे बोलला की तू इथून निघून जा, आम्हाला काय कारवाई करायची ते आम्ही करू. त्याच्यामुळे आम्ही सर्व सरपंच संघटना या ठिकाणी उपविभागीय अधिकारी साहेबांना इथं निवेदन देण्यासाठी आलो.